महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल जनता पार्टीचा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आमचे या ठिकाणचे पूर्वीचे पालकमंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री माजी आणि ह्या कोकणचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे देवळ तालुक्यातील तमाम सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमून आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि रवींद्र चव्हाण हे ह्या जिल्ह्याचेच असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं आता ते, ते नेतृत्व करणार आहेत आणि त्याचा आनंद त्याचा अभिमान इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि म्हणून हा आनंदोत्सव आम्ही साजरा केला कोकणातले पहिले आपले प्रदेशाध्यक्ष होत आहेत याचाही आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून हा म्हणजे देवगड तालुक्यातले ता सगळे तमाम कार्यकर्ते नगरसेविका आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी हा आनंदोत्सव आज साजरा केला सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा कोकणमधली आता जी उभाट सेनेचे काही जे कार्यकर्ते आता वळवट आहे निश्चितपणे पुढच्या काळात येणाऱ्या चार पाच महिन्यात पुढली सुरलेली उबाटा नक्की संपेल आणि पहिलं काम रवींद्र चव्हाण हेच करणार आहेत त्यांच्या पालकमंत्रीच्या कार्यकाळात कोकणमधले अनेक कार्यकर्ते की जे प्रामाणिक कार्यकर्ते होते खरे हिंदुत्ववादी होते ते सगळे आपल्या भारतीय जनता पक्षाकडे आले आहेत आणि त्याचं पुढचं सर्व काम तर्पण करण्याचं काम हे रवींद्र चव्हाण नक्की करतील मला वाटतं एक वेगळी दिशा देण्याचं काम रवींद्र चव्हाण ह्या कोकणला करतील आणि महाराष्ट्रात कोकणचं नेतृत्व आज खऱ्या अर्थ उभं राहिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा अनेक पद रवींद्र चव्हाण भोषवतील याबद्दल मला खात्री आहे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जे। जे। कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल